भालचंद्र गोपाळ पेंढारकर म्हणजेच चित्रतपस्वी भालजी पेंढारकर या शिवरायांवर अत्यंत प्रेम असणाऱ्या, शिवरायांचा शिवकाल आपल्या चित्रपटांमधून जिवंत करणाऱ्या निर्माता, दिग्दर्शक, पटकथा लेखक, संवाद लेखक यांचा अठ्ठावीस नोव्हेंबर हा स्मृतिदिन. शिवराय हा त्यांचा श्वास होता आणि शिवरायांच्या त्या उत्स्फूर्त, उत्तेजक, प्रसन्न, मंगल अशा कालावधीचा परामर्श आपल्या चित्रपटांमधून त्यांनी सातत्याने घेतला. छत्रपती शिवरायांचा रोमहर्षक पराक्रम, तो शिवकाल त्यांनी आपल्या प्रत्येक चित्रपटांमधून जिवंत ठेवला आणि नव्या पिढीसमोर एक आदर्श ठेवला. भालजी पेंढारकरांचे चित्रपट म्हणजे आदर्शवादी, आदर्श शिकवणारे चित्रपट अशी एक व्याख्या बनलेली आहे.